जय शिवराय भावांनो. आज बीड या शहरामध्ये मराठा संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत लाखोच्या संख्येनं मराठी एकवटणार व शिस्तीचे दर्शन घडवणार व मराठा समाजाला व मराठा आंदोलनाला हिणवणाऱ्यांना आपली जागा दाखवणार. त्यामुळं लाखोच्या संख्येनं उपस्थित व्हा आणि मराठ्यांची ताकद काय आहे ते बीडमधून सुद्धा दाखवून द्या. यापूर्वी परभणी असेल, नांदेड असेल, त्यानंतर धाराशिव, उस्मानाबाद असेल, अशा अनेक ठिकाणी आपल्या सर्व बांधवांनी लाखोच्या संख्येनं उपस्थित राहून मराठ्यांची ताकद या सर्व देशाला आणि जगाला दाखवून दिली. हीच वेळ आहे. आज बीडमध्ये सुद्धा आपण लाखोच्या संख्येनं एकत्र येऊन मराठ्यांची ही ताकद दाखवून द्या व आपल्या न्याय हक्कासाठी लढणारे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीर उभे राहा. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपली एकी कायम ठेवा. आपापसामधील मतभेद दूर ठेवून एकीचे बळ मिळते फळ या उक्तीप्रमाणे पुढे कार्य अथकपणे चालू ठेवा. एकीचे बळ मिळते फळ. एक मराठा कोटी मराठा. जय हिंद, जय महाराष्ट्र.